झिरो ते शंभर, शंभर ते एक हजार टक्के कन्फर्म. नमस्कार मित्रांनो, अत्यंत सकारात्मक प्रतिक्रिया आलेली आहे आपल्या एका दर्शकाकडून. तरी देखील सर्वांना विनंती आहे, जमिनीचा आकार काढून हेक्टरी जे काही दरपत्रक आहे ते nine three zero seven six one double six three झिरोवरती WhatsApp करा. कुणी कितीही धुळफेक करू द्या, कुणी कितीही नाही का बातम्यांमध्ये काही म्हणजे सारवासारव टोलवाटोलवी करायचा प्रयत्न करू द्या, एकदा राजपत्र निघालं की ते परत रद्द झाल्याचं राजपत्र निघत नाही तोपर्यंत गोष्टी अटळ असतात, हे लक्षात ठेवा. शक्तिपीठच्या जमीन.